फोन उचला आणि तुमची सर्वोत्तम टीम बनवा तुमच्या कौशल्यावर at Skill Fantasy. Link in the description.
Madha लोकसभेसाठी भाजपने रणजितसिंग नाईक निंबाळकर यांना उमेदवारी जाहीर केली होती. त्यानंतर राष्ट्रवादीचे रामराजे नाईक निंबाळकर आणि भाजपचे मोहिते पाटील यांनी त्यांच्या उमेदवारीला विरोध केला. परिणामी आता मोहिते पाटलांनी पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला आणि त्यांच्या पक्षाकडून ते आता उमेदवार झाले. त्यामुळे निंबाळकर वर्सेस मोहिते पाटील असा काहीसा संघर्ष माढ्यामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. भाजपसाठी तिथे अडचणी वाढल्यात आणि दुसरीकडे चंद्रकांत पाटील यांना समोर येऊन सांगावं लागतं की माढ्याची निवडणूक आमच्यासाठी अवघड झाली. माढा भाजपचं टेन्शन वाढवत आहे. अशातच आता ahmednagar lok sabha मतदारसंघामध्ये सुद्धा भाजपचं टेन्शन वाढण्याची शक्यता आहे. याचं कारण काय, तर अहमदनगर लोकसभा मतदारसंघामध्ये 100 भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी राजीनामा दिला आहे. त्याचबरोबर जे OBC मोर्चा जे भाजपचे विंग आहे त्याचे महाराष्ट्र प्रदेशाचे कार्यकारिणी सदस्य जे आहेत सुनील रासने यांनी सुद्धा राजीनामा त्यांचा दिलेला आहे आणि त्यांच्यासोबत 100 ते 150 पदाधिकारी जे भाजपचे शेवगाव पाथर्डी या भागातून येतात त्यांनी sujay vikhe patil यांच्या उमेदवारीला विरोध केला आहे आणि विरोध करताना त्यांच्या राजीनामा पत्रात प्रामुख्याने काही गोष्टींचा जो आहे तो उल्लेख करण्यात आला आहे. विखेंना विरोध करतानाचा त्या सुद्धा गोष्टींकडे आपण नजर टाकणार आहोत. त्याचबरोबर सुजय विखेंचा आणि भाजप नेत्यांचा काही गेल्या काही वर्षांमध्ये सातत्याने जो संघर्ष झालाय त्या संघर्षाबद्दल सुद्धा आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी आतिक आणि तुमचं Mumbai Takमध्ये स्वागत आहे. अहमदनगरमध्ये भाजपचे OBC मोर्चा सेलचे महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणी सदस्य सुनील रासने यांनी पक्षाच्या शीर्ष नेत्यांकडे त्यांचा राजीनामा सोपवलेला आहे. त्याचबरोबर शेवगाव पाथर्डी आणि नगर शहरासह जिल्ह्यातील वेगवेगळ्या भागांमध्ये विखेंना विरोध करत भाजपच्या 100हून अधिक पदाधिकाऱ्यांनी राजीनामा दिला आहे. त्यांच्या राजीनामा पत्रात प्रामुख्याने काय गोष्टी आहेत त्या आपण पहिल्यांदा समजून घेणार आहोत. विखेंना उमेदवारी दिल्यामुळं अहमदनगर दक्षिणची जी भाजपची जागा आहे, गेल्या काही टर्मपासून भाजप ही जागा निवडून येते, ही जागा धोक्यात येण्याची शक्यता आहे असं रासने यांनी त्यांच्या राजीनामा पत्रात लिहिलंय. दुसरीकडे nilesh lanke जे राष्ट्रवादी पवार गटाचे उमेदवार आहेत, सातत्याने ते प्रचारात आघाडी घेत आहेत आणि त्यांची आघाडी असताना ते प्रचार करत असताना आता विखेंना कुठेतरी भाजपमधून विरोध होत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. कार्यकर्ते नेते राजीनामा देत आहेत. दुसरा आरोप जो आहे तो त्यांनी तो केलेला, विखे यांचा लोकांशी संपर्क तुटलेला आहे. गेल्या 5 वर्षांमध्ये sujay vikhe patil हे मतदारसंघामध्ये कुठेही दिसत नव्हते, परंतु अचानक निवडणूक लागल्यानंतर त्यांनी साखर वाटप असेल, इतर धान्य आणि साहित्यांचा वाटप असेल, अशा पद्धतीने मतदारसंघामध्ये सक्रिय होण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप रासने यांनी त्यांच्या राजीनामा पत्रात केला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा आणि मोठा आरोप, अहमदनगरमध्ये विखे पाटील हे एककल्ली कारभार करतायत. पक्षाच्या इतर कुठल्याही नेत्यांना, सदस्यांना, पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना कुणालाही जे आहे ते नियंत्रण त्यांना विचारलं जात नाहीये, त्यांच्याशी सल्लामसलत केली जात नाहीये, असा सुद्धा आरोप हा सुनील रासने यांनी त्यांच्या राजीनामा पत्रात केला आहे. त्याचबरोबर राधाकृष्ण विखे पाटील आणि सुजय विखे पाटील, विखे पाटलांच्या एककल्ली कारभारामुळं अहमदनगर जिल्ह्यामध्ये 5 भाजपच्या आमदारांचा पराभव झाला, हा सुद्धा गंभीर आरोप रासने यांनी त्यांच्या राजीनामा पत्रात केला आहे. त्याचबरोबर पैसा, सत्ता आणि दंडेलशाहीचा वापर हा विखे यांच्याकडून केला जातोय. आता हे आरोप याच्यासाठी महत्त्वाचे आहेत की हे आरोप विरोधकांनी केलेले नाहीयेत, भाजपचे नेते सुनील रासने यांनी त्यांच्या राजीनामा पत्रात केले. त्याचबरोबर जे त्यांच्यासोबत जे पदाधिकारी आले होते, नेते होते, त्यांनी सुद्धा अशाच प्रकारची भूमिका घेतल्याचं आपल्याला पाहायला मिळालंय. आता भाजप नेत्यांसोबत जी सलगी आहे, ही सलगी म्हणूयात आपण, शत्रुत्व म्हणूयात की एक प्रकारचा सुप्त संघर्ष हा विखेंचा आता काही सुरू झालेला नाहीये. तुम्हाला माहीत असेल 2019 मध्ये ज्यावेळेस sujay vikhe patil यांना भाजपने निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं, त्यावेळेस विद्यमान खासदार दिलीप गांधी जे 2 टर्म तिथून खासदार राहिलेले होते, त्यांचं तिकीट कापून भाजपने राधाकृष्ण विखे पाटील यांचे चिरंजीव sujay vikhe patil यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं होतं. आणि त्यावेळेस स्थानिक भाजपचे जे नेते होते त्यांना ही बाब आवडलेली नव्हती. त्यावेळेस सुद्धा त्यांनी या गोष्टीला विरोध केला होता. दिलीप गांधी यांनी उभ्या मंचावरून sujay vikhe patil यांना उमेदवारी देण्यात आल्यावरून नाराजी व्यक्त केली होती, कुठेतरी त्यांना अश्रू अनावर झाले होते. आणि त्यानंतर ज्या विधानसभेच्या निवडणुका अहमदनगरमध्ये झाल्या तिथे भाजपच्या काही आमदारांचा पराभव झाला आणि यामुळं भाजपचे स्थानिक आमदार, स्थानिक नेते आणि विखे पाटील यांच्यामध्ये कुठेतरी कुरघोडींचं काटशहचं राजकारण सुरू आहे का अशी सुद्धा चर्चा झाली होती. त्याचं कारण असं आहे की कर्जत जामखेडमधून 2019 मध्ये राम शिंदेंचा पराभव झाला, रोहित पवार तिथून राष्ट्रवादीचे विजय झाले, स्नेहलता कोल्हे जे कोपरगावचे आमदार होत्या त्यांचा तिथून पराभव झाला, राष्ट्रवादीचे आशुतोष काळे तिथून विजयी झाले, शिवाजीराव कर्डिले पाटील जे राहुरीचे आमदार होते त्यांचा तिथे पराभव झाला आणि तिथून प्राजक्ता तनपुरे जे राष्ट्रवादीचे आमदार, राष्ट्रवादीचे नेते आहेत त्यांचा विजय झाला होता. मधुकरराव पिचड जे अकोलेचे आमदार होते, गेले अनेक वर्ष ते राष्ट्रवादीत होते, परंतु 2019च्या विधानसभा निवडणुकीपूर्वी त्यांनी भाजपात प्रवेश केला, त्यांचा अकोलेतून पराभव झाला आणि तिथे राष्ट्रवादीचा आमदार निवडून आला. त्याचबरोबर बाळासाहेब मुरकुटे जे नेवाशाचे आमदार होते त्यांचा पराभव झाला, तिथे गडाख निवडून आले. आणि पारनेरमध्ये हे विजय आवटी जे शिवसेनेचे नेते होते, परंतु त्यावेळेस शिवसेना आणि भाजप हे यांची युती होती, ठाकरेंची शिवसेना, त्यामुळं या सगळ्या आमदारांच्या पराभवाला कुठेतरी विखे पाटील यांचं राजकारण जबाबदार आहे अशी तक्रार राम शिंदे आणि स्नेहलता कोल्हे यांनी भाजपच्या शीर्ष नेत्यांकडे केली होती. आणि त्यानंतर आता विखे आणि भाजपचे जे स्थानिक नेते यांच्यामध्ये कुठेतरी संघर्ष सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. हा राजीनामा सत्र छोटा इव्हेंट जरी असला, छोटी बातमी जरी असली तरी सुद्धा एक भाजपच्या संघटनेतला मोठा कार्यकर्ता आणि त्याच्यासोबत काही संघटनेतले पदाधिकारी जर राजीनामा देत असतील तर ही भाजपसाठी अत्यंत धोक्याची घंटी मानावी लागेल.
दुसरीकडे राम शिंदे आणि विखे यांच्यातला वाद मिटवण्याचे प्रयत्न देवेंद्र फडणवीस यांच्याकडून करण्यात आले. काही दिवसांपूर्वी देवेंद्र फडणवीस यांनी सागर बंगल्यावरती बैठक घेतली होती आणि त्या बैठकीत त्यांनी राम शिंदे आणि राधाकृष्ण विखे पाटील या दोन्ही नेत्यांसोबत चर्चा केली, त्यांच्या वादामध्ये तोडगा काढण्याचा प्रयत्न केला, एक प्रकारे मध्यस्थी केली आणि त्यानंतर राम शिंदे यांनी माध्यमांसमोर येऊन सांगितलं की आता आमचा हा वाद मिटलेला आहे, आम्ही एकत्र काम करणार आहोत. तर हे अहमदनगर लोकसभामध्ये जे सुरू आहे याला माढ्याची किनार आहेत. माढ्यामध्ये ज्या पद्धतीने महायुतीमध्ये वाद पेटलाय तसाच काहीसा वाद आता ahmednagar lok sabha मतदारसंघामध्ये पेटल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. दुसरीकडे जळगावमध्ये सुद्धा भाजपमध्ये अंतर्गत कलह सुरू आहे, परंतु ahmednagar lok sabha मतदारसंघातला भाजपमधला वाद हा यासाठी महत्त्वाचा आहे कारण तिथून पारनेरचे आमदार राष्ट्रवादीचा राजीनामा देऊन लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले nilesh lanke यांनी आता प्रचार सुरू केला आहे. विखे पाटलांना ते थेट त्यांच्यावरती हल्लाबोल करतायत, टीका करतायत, त्यांना शरद पवार यांच्याकडून सुद्धा बळ देण्यात आलंय. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते सुद्धा त्यांचा प्रचार करतायत. शिवसेना ठाकरे गट असेल किंवा काँग्रेस असेल, या महाविकास आघाडीच्या माध्यमातून विखेंच्या विरोधात एक आघाडी निर्माण करण्याचा प्रयत्न होतोय आणि अशा वेळेस जर भाजपचे नेते राजीनामा देत असतील, विखे पाटील यांच्यावरती एककल्ली कारभाराचा आरोप करत असतील किंवा दंडेलशाही किंवा दमदाटीचं राजकारण नगरमध्ये होत असल्याचा आरोप खुद्द भाजपचे कार्यकर्ते नेते राजीनामा देऊन करत असतील तर कुठेतरी ही भाजपसाठी मोठी महत्त्वाची आणि चिंता निर्माण करणारी बातमी आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Mumbai Takच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.